D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या साखर रिकव्हरीनुसार पहिली उचल बत्तीसशे रुपये प्रति टन याप्रमाणे तात्काळ वाटप करण्यात यावे, यासह अन्य मागण्यांसाठी आज घनसावंगीतील ऊसाच्या शेतात आमरण उपोषण सुरू केलंय. जय जवान जय किसानच्या घोषणांनी उपोषणास सुरुवात झाली आहे. यापूर्वी शासन प्रशासनाला निवेदन देऊनही त्याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलंय, त्यामुळे उपोषणाचं हत्यार उपसावे लागतंय. आमच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष घालावे, तसेच आमच्या जीवितास धोका झाल्यास प्रशासन जबाबदार राहील, असं शेतकरी गजानन उगले यांनी म्हटलं आहे.
अ, सर, तुमचं नाव कळेल का?
गजानन रामनाथ उगले.
बरं, हे उपोषण करताय अ, शेतकऱ्यांची मागणी घेऊन अ, काय अ, समस्या आहे तुमची, सांगू शकाल का?
हं. प्रमुख समस्या अशी की केंद्र सरकारने ऊसाच्या एफ आर पीसाठी जो दर निश्चित केलेला आहे तो दर या ठिकाणी कारखानदार देत नाहीत, कारण की केंद्र सरकारने <clears throat> दहा पॉईंट पंचवीसच्या रिकव्हरीला पस्तीसशे पन्नास रुपये हा दर निश्चित केलेला आहे आणि त्यामधून जर वाहतूक आणि तोडणी जर वजा केली सातशे वीस रुपये, परंतु प्रत्यक्षामध्ये या ठिकाणचे कारखानदार जे आहेत ते आठशे वीस रुपये घेतात, म्हणजे शंभर रुपये वाहतूक आणि तोडणीचे अधिकची रक्कम घेतात. त्याचबरोबर शेतकऱ्याची दुसरी एक फसवणूक आहे की त्याला त्याच्या ऊसाची रिकव्हरी म्हणजे ऊसामधून साखर किती तयार होते एका क्विंटलाला असो किंवा टनाला असो ही माहिती मिळत नाही. म्हणून आमची मागणी आहे की स्वतंत्र अशा रिकव्हरी चेक करण्यासाठी प्रयोगशाळा स्थापन व्हाव्यात. त्याचबरोबर ज्या ठिकाणी एखादा ट्रॅक्टर भरून ऊसाच्या कारखान्यामध्ये जातं आणि तेव्हा त्या कारखान्यामधल्या वजन काट्यावरती त्या वजनाचं म्हणजे ऊसाचं वजन होतं, त्या ठिकाणी देखील कारखानदार शंभर टक्के काही ना काहीतरी घोळ करत असतील हा प्रत्येक शेतकऱ्याला डाऊट आहे. आणि म्हणून आमची मागणी की मार्केट कमिटीच्या माध्यमातून स्वतंत्रपणे वजन काटे अस्तित्वात असावेत आणि जेणेकरून त्या शेतकऱ्याला त्याचा वजन किती भरले, त्याची रिकव्हरी किती मिळेल आणि त्यानुसार त्याला भाव किती मिळणार आहे हे तो जागची जागीच त्याला कळणार आहे. परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अशी व्यवस्था नव्हती म्हणून आम्ही शासनाला एक डिसेंबर रोजी निवेदन दिले आणि एक डिसेंबरला निवेदनामधून ह्या मागण्या केलेल्या आहेत. त्यानंतर आतापर्यंत जर साखर आयुक्ताला असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांनी आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही अन्य मागण्या जे की दोन हजार तेवीस असेल, चोवीस असेल आणि पंचवीस असेल, जे काय अतिवृष्टी अनुदान असेल या अतिवृष्टी अनुदानापासून देखील हजारो शेतकरी जिल्हाभरामधले वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांना त्यांचं पूर्णपणे नाहीसं झालेलं पीक याचा मोबदला देण्यासाठी शासनाने मात्र सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी तुम्हाला अतिवृष्टी अनुदान देऊ, परंतु मागील तीन वर्षापासून काही शेतकऱ्याला अनुदान आतापर्यंत देखील मिळाले नाही आणि ती एक प्रमुख आम्ही मागणी घेऊन या ठिकाणी बसलो आहोत. नंतरची मागणी आहे की रब्बी दोन हजार चोवीसचा जो फळपीक विमा आहे त्या फळपीक विम्यामध्ये प्रचंड जो काय पर्जन्यमापक असेल, तापमापक असेल याचा जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये छेडछाणी करून या ठिकाणी कंपनीने, संबंधित काही अधिकाऱ्याने खूप मोठा भ्रष्टाचार या फळपीक विमा योजनेमध्ये केलेला आहे आणि या सर्व प्रश्नाला <clears throat> म्हणजे अनुसरून आम्ही पाटील पाठीमागे कित्येक दिवसापासून प्रशासनाकडे याची दाद मागत आहोत, परंतु प्रशासन आतापर्यंत देखील आम्हाला वाऱ्यावरती सोडल्यासारखं आहे. हजारो कोटी रुपयाचा घोळ त्या पीक विम्यामध्ये, हजारो शेतकरी त्या अनुदानापासून वंचित आहेत आणि कोटी रुपयाची फसवणूक या ठिकाणी साखर कारखानदार ऊस उत्पादकाची करतायत. म्हणून आम्ही आज घनसावंगी येथील मच्छिदरी शाळेसमोर या सर्व मागण्या घेऊन डायरेक्ट ऊसामध्ये आमरण उपोषण सुरू केलेले. जर पुढील काही दिवसामध्ये किंवा तासामध्ये जर प्रशासनाने वेळीच आमची दखल घेतली नाही तर आपण बघू शकता की समोर हा पूर्णपणे ऊस दिसतोय आणि या ऊसामध्ये विविध प्रकारचे वन्य प्राणी, जीवजंतू राहतात आणि त्यामुळे जर माझ्या जीविताला काही धोका झाला तर असं समजू नये की मी एकटाच बसलो, मी संपूर्ण जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याचं एक नेतृत्व करण्यासाठी या ठिकाणी बसलेलो आहे. जर माझ्या जीविताला काही झालं आणि त्यामधून जर जिल्हाभरामध्ये काही पेट या आंदोलनाच्या माध्यमातून घेतला गेला तर मात्र याला सर्वस्वी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील किंवा शासन असेल याला जबाबदार राहील, हे या ठिकाणी आम्ही ठामपणे सांगू इच्छितो.
डीपीए न्यूजसाठी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.